हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात CV9 Marathi. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
पत्रकार हा प्रशासनाचा खरे स्वरूप दाखवणारा आरसा, तहसीलदार उपेश अंबादे. तुमसर येथे पत्रकार दिन साजरा. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुका प्रेस वेलफेअर असोसिएशनतर्फे दिनांक 6 जानेवारी रोजी हॉटेल पंचशील तुमसर येथे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेची विधिवत पूजा अर्चना व माल्यार्पण करून मराठी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. आरसा जसा चेहरा सुंदर आहे की विद्रूप आहे हे न लपवता दाखवतो, तसाच पत्रकार प्रशासनाचे खरे स्वरूप जनतेसमोर ठेवतो. पत्रकाराच्या लेखणीमुळे प्रशासनाला स्वतःकडे पाहावे लागते, चुका दुरुस्त कराव्या लागतात आणि जनतेपुढे जबाबदार राहावे लागते. निर्भीड, निष्पक्ष आणि सत्यनिष्ठ पत्रकारिता प्रशासनाला योग्य दिशेने नेण्याचे काम करते. त्यामुळेच पत्रकार हा केवळ बातमी देणारा नसून लोकशाहीचा पहारेकरी आणि प्रशासनाचा आरसा आहे, असे प्रतिपादन तुमसरचे तहसीलदार उपेश अंबादे यांनी केले. यावेळी नवनिर्वाचित नगराध्यक्ष सागर गभने, तुमसर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय गायकवाड, नगर परिषद सदस्य नितीन धांडे, प्रेस वेलफेअर असोसिएशनचे प्रभारी अध्यक्ष राहुल डोंगरे प्रमुख स्थानी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले व पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य राहुल डोंगरे यांनी केले. संचालन प्रेस वेलफेअर असोसिएशनचे सचिव अनिल कारेमोरे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार महेश गायधने यांनी मानले. कार्यक्रमाला गणेश बर्वे, देवचंद टेंभरे, सीताराम जोशी, जीवन वणवे, अमृतलाल चरडे, नवनीत जोशी, हर्षल खडसे, धनंजय बडवाईक, संजय बडवाईक, शुभम देशमुख, राहुल भूतांगे, संजय नेमाडे आदी पत्रकार उपस्थित होते. CV9 Marathi करिता अमृतलाल चरडे, मुख्य संपादक, तुमसर.
उपस्थित झाले आणि आपण आपल्या विनंतीला मान देऊन सगळे पाहुणे मंडळी सुद्धा आज या छोटेखानी कार्यक्रमात आपला वेळात वेळ काढून इथे उपस्थित झालेले आहेत. त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो व प्रास्ताविकसाठी सन्माननीय तालुका प्रेस वेलफेअर असोसिएशनचे आपले अध्यक्ष सन्माननीय राहुल डोंगरे सर यांना विनंती
आजचा हा दिवस सर खरं पाहिला असता हा लोकशाहीचा चौथ्या स्तंभाचा दिवस आहे, ज्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी आमच्या पत्रकारांची लेखणी ही अन्यायाला वाचा फोडण्यासाठी नेहमी तत्पर असते. हा वारसा दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांपासून आलेला जरी असला तरी पण त्यांचं अनुकरण अनेकांनी केलेलं आहे. सर्वांना दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर सरांच्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्व पत्रकार मंडळीकडून आपल्याला शुभेच्छा देतो आहे आणि लोकशाहीला बळकट करण्यासाठी आपण सर्व पत्रकार बंधू
समाजाच्या व्यवस्थित पिक्चर रिफ्लेक्ट करण्याचं काम हे मीडिया करतं. पण मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं वाटतं की तुमसरचे चौथा आधारस्तंभ देखील आपणच आहात. तिन्ही आधारस्तंभ या ठिकाणी आहात.
आम्ही जमलेलो आहोत. आज पत्रकार दिनाचं औचित्य साधून आम्ही इथं सर्व आहोत. सर्वांना माझ्या शुभेच्छा आणि मी आपले दोन शब्द सांगतो.
असा शौर्याचा आणि गर्वाचा इतिहास या मातीमध्ये घडवणाऱ्या स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना माझ्या मानाचा मुजरा. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. तसेच मराठी पत्रकारितेचे मुहूर्तमेढ रोवणारे आचार्य बाळशास्त्रीजी जांभेकर यांच्या चरणी सुद्धा कोटी कोटी वंदन.
तेच पत्रकार दिनाच्या पुन्हा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि अपेक्षा बाळगतो की हा 2026 सगळ्यांसाठी एक चांगलाच जाईल आणि सगळे लोक आपण एकमेकाला कॉपरेट करून चांगला काम करू. धन्यवाद.
तहसीलदार म्हणून आम्हाला लाभलेले अंबादे साहेब आणि नेहमी सतत आपल्या वाणीतून एक जादू अशी महिमा म्हणजे नागरिकांना पोहोचवणारे आमचे डोंगरे सर. आमच्या पोटपाणी ह्या पत्रकारावर नसते. एक ते आवड असते, सगळ्यांना आवड आहे. एक तो रहमानी जो किडा असते ना, तो आमच्यामध्ये आहे की काहीतरी करावं लागते, वाचा फोडण्यासाठी समाजामध्ये लिहा लागते आणि आम्ही तो करतो त्या भावनेतून.